माझ्यासोबत पॅनलवर असलेले तीन प्रोफेसर, एक नॉन प्रोफेसर साहित्यिक, सर्वात शेवटी पंधरा मिनिट दिला म्हणून चतुर्थ श्रेणी आणि मी आता पाचव्या श्रेणीत, त्यामुळे मी दहाच मिनिटं घेतो, तुम्ही काळजी करू नका. कारण मला आपल्या उद्बोधन आपण काय बोलतो याच्यापेक्षा समोरच्या लोकांचे पेशन्स किती आहेत ते पाहावं लागतात. इतके वेळ तुम्ही थांबले, तुम्हाला धन्यवाद. साहित्य संमेलनात बोलायचं म्हणजे आणि विषय, त्यामुळे मी पण खूप तयारी केली होती, पण आता ती सगळी साईडला ठेवतो. याचं मुख्य कारण म्हणजे जे काही मी विचार करून आलो ते सगळ्यांनीच बोललं. मी कालपासून सेशन्स अटेंड करतोय आणि कालपासून विभिन्न वक्त्यांना ऐकतोय. जवळजवळ प्रत्येकच चर्चेमध्ये संत साहित्यापासून सुरू होतं आणि मग अरुण साधूपर्यंत येऊन थांबतं. आपण कुठपर्यंत इतिहासात रमणार हे आपल्याला ठरवायला हवं. प्रत्येक साहित्य संमेलनामध्ये आपण हेच बोलणार का? मी साहित्यिक नाही आहे, मी लेखक नाही, मी वाचक आहे, पत्रकार आहे, बृहन महाराष्ट्रामध्ये आहो आणि जे मला दिसतं, जी अपेक्षा आहे ती मी बोलून दाखवणार आहे. आपण सगळे लेखक आहात. प्रश्न समोर केल्यापेक्षा त्याची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. संतांनी जे साहित्य घडवलं तर त्यामध्ये भक्ती सोबत सामाजिक कुरीत्या, म्हणजे सामाजिक जेवढ्या बेकार आपल्याकडे प्रथा होत्या त्या प्रथेवर त्यांनी हल्ला केला, एक नवीन समाज घडवण्याचा प्रयत्न केला. आज काय आपला समाज तो आहे का की आज आपण त्याच जुना समाजात जातोय ज्याच्यासोबत संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर या सगळ्यांनी लढा दिला. शेवटी हा समाज चालला कुठे, कधी हे प्रश्न आपण विचारले का? समाजात प्रश्न कधीच संपत नसतात, प्रश्न नेहमी नवीन नवीन असतात, पण त्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी साहित्याकडनं काय येतंय हा फार मोठा प्रश्न आहे. ती लेखणी का थांबते? असं काय आहे की त्या लेखणीला ते दिसत नाही? काय मागच्या दहा बारा वर्षात या देशात जो एक मूलभूत बदलाव दिसतोय, जिथे जातीपातीचं राजकारण समाप्तीवर होतं, त्यांनी पुन्हा उचल खाल्ली.
त्यानंतर जिथे धर्माचं राजकारण कमी संपून गेलं होतं त्यांनी पुन्हा उचल खाल्ली. राजकारणामध्ये मतभेद होते पण मनभेद नव्हते. आणि कमीत कमी महाराष्ट्रीयन असल्यामुळे, मराठी असल्यामुळे दिल्लीत मला याचा गर्व होता की मी त्या राज्यात येतो जिथे राजकारणी एका खेळीमेळीच्या वातावरणात राज्य चालवतात. आज काय महाराष्ट्रात ती स्थिती आहे का? कानाखाली वाजवील मुख्यमंत्र्यांना बोलणारे जर नेता असतील तर मग आपला समाज चाललाय कुठे? आणि या समाजाला आरसा दाखवायचा कोणी? पत्रकारितेला लिमिट्स आहेत. पत्रकारितेवर इतकं मोठं गंडात्र आलेलं आहे की सगळे चॅनल चालवणारे, वृत्तवाहिन्या चालवणारे मालक मालक जितके आहेत त्यांचे, किंवा पेपर वर्तमानपत्र चालवणारे मालक आहेत, त्यांनी त्या सत्तेच्या नशेत असं काही कमावून ठेवलं आणि असे काही कामं करून बसले की ते कायद्यात आता बसत नाही. त्यामुळं ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सची त्यांना भीती. त्यामुळं तिथे नोकरी करणारे पत्रकार मालक जसं म्हणतील तसं करावं लागतं आणि मालक जसा मुख्यमंत्री म्हणाल तसं करतं, जसा पंतप्रधान म्हणाल तसं करतं. मग त्यांची कुचंबणा होते, पण साहित्यिकीच्या लेखणीला कोणी पकडलं? मला गर्व आहे की आज या साहित्य संमेलनाच्या एका याच्यामध्ये प्रोग्राममध्ये म्हणजे कार्यक्रमामध्ये मी अध्यक्ष म्हणून आहो. हा गर्व यासाठी कारण या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भावळकर आहेत. त्यांनी जे आपलं उद्घाटनाच्या भाषणात बोलले, पंतप्रधानासमोर आरसा दाखवणारे असे किती लोक आहेत, त्यांचं जे भाषण होतं तिथेच एका चांगल्या साहित्याचा जन्म झाला, ती एक चांगली कलाकृती होती. आणि अशा कलाकृतीची अपेक्षा या समाजाला आहे जिथे तुम्ही राज्यकर्त्यांना आरसा दाखवून सांगा की तू चुकतोय रे, तू आमचा बाप नव्हे, आमच्यातनं आम्ही तुला पाठवलं राज्य करण्यासाठी, तर आम्हाला बिघडवू नको. तुझ्या सत्तेच्या तिला तुला जी सत्तेची एवढी ती भूक आहे त्या भुकेपाटी पोटी तू समाजाला पूर्णपणे नष्ट करू नकोस. आणि ही वेळ आलेली आहे, विचारणार कोण? काल पंतप्रधान म्हणाले की सोशल मीडियामधनं सुद्धा साहित्य येतं, पण सोशल मीडियाचं साहित्य त्यांना अतिशय त्रास द्यायला लागलं आजकाल. सोशल मीडियावर सुद्धा कसा कंट्रोल करायचा याच्यासाठी आता बिलं यायला लागली आहेत. पार्लमेंटच्या पुढच्या सेशनमध्ये त्यांना हे साहित्य नकोय.
एक छद्म हिंदुत्ववाद म्हणून एक आपण पूर्ण असा एक विचारसरणीची पेरणी केलेली आहे. त्याला बांध कोण घालणार? तो जर समाजाला तोडत असेल तर लेखणी समाजाला जोडते, लेखणी समाजाला जोडत होती. पूर्वी आमच्या पूर्वजांनी तेच केलं. हे गोडवे आपण कुठपर्यंत गाणार? आणि आज जर आपण चुकला, आज जर तुम्ही साहित्यिक चुकला, तुम्हाला जे करायचं आहे ते करण्यात, तर तुम्हाला तुमचे ते पूर्वज माफ करत नाहीत ज्यांना तुम्ही गुरु मानून साहित्याची रचना करण्याचा प्रयत्न करता. अरुण साधू, अरुण साधू, मी पण अरुण साधू, मा-, माझे पण ते संपादक होते. माझं भाग्य लाभ होतं की मी त्यांच्यासोबत काम केलं. पण फक्त अरुण साधू, त्याच्यानंतर का नाही कोणी? इतक्या घटना घडतायत महाराष्ट्रामध्ये, का नाही कोणी त्याला रेखांकित करत? महाराष्ट्रात बीडचं प्रकरण समोर आल्यावर मला वाटलं की मी बिहारला का शिव्या घालतो? काय इतकी अराजकता कोण्या जिल्ह्यात असू शकते? माफिया इतका मोठा होऊ शकतो? पण कोण पुढे, कोण त्याच्यावर करेल? आता तुम्ही सांगितलं कवितेतनं काय काय क्रांती होत झालेली आहे. कुठे आल्या कविता? का नाही कोण्या कवीचं हृदय त्याच्याकडे पाहतं हे काय चाललंय तिथे? प्रत्येक गोष्टीत. आता इथे दहा हजार पोरं युपीएससीची परीक्षा करतायत, तयारी करतायत. महाराष्ट्रात पोरांनी परीक्षा दिल्या, पास झाले, अजून कॉल लेटर नाही, तीन तीन वर्ष मुलं आत्महत्या करतायत. काय याच्यावर कोणी लिहित नाही. सोशल मीडियामध्ये काही युट्यूबर्सच हे काम करावं असं काही लिहून आलेलं नाही आहे. आमच्या काही लिमिटेशन्स आहेत. आम्हाला ती शब्दसंपदा नाही आहे ती तुमच्याकडे आहे. शब्दांसोबत खेळण्याची ती जादू आमच्यामध्ये नाही आहे. आम्ही एक विश्लेषण करून सांगण्याचा प्रयत्न करतो. आमच्या सांगण्यात एक लिमिटेशन आहे, आम्हाला वेळेचं लिमिट असतं. पण तुम्ही हजार पानाची कादंबरी लिहू शकता, एवढं सरस्वतीने तुम्हाला दिलेलं आहे. पण हे कुठं थांबलंय कुठं? आपण प्रत्येक ठिकाणी इतिहास बोलतो. आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा सांगितलं की आमच्याकडे कसे कसे महाराष्ट्रात नेता होऊन गेले, म्हणजे देशात कसे अटल बिहारी वाजपेयीपासून यशवंतराव चव्हाणांपर्यंत नावं घेतली त्यांनी, त्यांचा किती साहित्याशी जवळचा संबंध होता. साहित्यामध्ये एक जोड अक्षर आहे त्य. महाराष्ट्रातल्या कॅबिनेटमध्ये किती लोक साहित्य लिहू शकतील याचंच मला डाऊट आहे.
तेव्हा अशा नेत्यांकडनं तुम्ही साहित्याला काय मिळेल हे काही अपेक्षा ठेवायची नाही. दोन कोटी मिळाले, त्यानंतर पुन्हा दोन आले. मला वाटलं पुन्हा दोन येतील. मी संजय नहारला म्हटलं पुन्हा दोन येतील. म्हणजे कसे? म्हटलं आपल्या महाराष्ट्रात आता परंपरा आहे, मुख्यमंत्र्यांनी दोन दिला की दुसरा उपमुख्यमंत्री दोन देतो, तिसरा उपमुख्यमंत्री दोन देतो. कारण म्हटलं प्रत्येकच गोष्टी हे तिघं मिळून करतात. पण ते दोनवरच थांबलं. ते दोन यासाठी मिळाले होते की पंतप्रधान आले होते, ज्यांच्या कृपेमुळे तिथे मंत्री आहेत, त्याला खुश करण्यासाठी हे सगळा प्रपंच होता. मग इथं साहित्य कुठे होतं? साहित्याचा एवढा मोठा आपण कुंभ भरवतो आणि स्टेजवर तेच लोक असतात ज्याला साहित्याचा गंध नसतो. आणि पुन्हा साहित्यकार पुन्हा त्यांच्याच समोर याचक म्हणून फिरता, कधीच होणार नाही. आपल्या अध्यक्षा बोलताना बोलल्या की बौद्धिक शरणागतीला ज्ञानाने विरोध केला पाहिजे. मग सामाजिक शरणागतीला काय? जर बौद्धिक शरणागतीला ज्ञानाने विरोध केला पाहिजे तर मग सामाजिक शरणागतीला साहित्यिकांनी विरोध केला पाहिजे. हे साहित्यिकांचं काम आहे. सत्तेच्या अहंकाराला शरणावंत झालेल्या समाजाला साहित्यानेच विरोध केला पाहिजे, हे त्यांचं पुढचा शब्द आहे. आपण ते ऐकतो, विसरतो, ते आत्मसात कधी करणार? मी त्यांना सारखा मानाचा मुजरा करतो, कारण त्यांनी हे करून दाखवलं, त्यांनी हे बोलून दाखवलं. किती लोकांची इतकी हिंमत आहे बोलण्याची? आणि कशाला घाबरायचं, का म्हणून घाबरायचं, मला हे कळत नाही. मराठीत किती ताकद आहे ते आपल्या पंतप्रधानांना कळलं, एका गुजराती माणसाला. तो म्हणला मराठी म्हणजे शूरता, वीरता, संवेदना, समानता, समरसता, अध्यात्म, आधुनिकता, शक्ती, भक्ती, हे सगळे शब्दांचे खेळ त्यांनी केले. एका गुजरात्याला मराठी कळतं, मराठीत ताकद किती आहे, आणि महाराष्ट्रातल्या मराठी साहित्यिकांना हे कळत नाही. हे पर मराठीचं दुर्भाग्य, साहित्यिकाचं दुर्भाग्य की महाराष्ट्राचं दुर्भाग्य, हे तुम्ही साहित्यिकांनी ठरवायचं. हे प्रश्न आहेत माझ्या पुढे. मी अपेक्षा करतो साहित्यिकांनी पुढे यावं. आपण सांगतो महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईच्या वेळेला कसा मराठा इकडनं तिकडे ज्या ज्या ठिकाणी एडिशन काढून अत्रे साहेब काय करायचे, मग बस आपण त्याच्यातच राहतो. आज पुन्हा एका क्रांतीची गरज आहे महाराष्ट्रात. आज तुम्ही सांगितलं सोयाबीन सहा हजार रुपये सोयाबीनचा रेट देतो म्हणून आपल्याकडे कोणीतरी एक बोलून गेलं. बोलणारा माणूस फार मोठा होता, पंतप्रधान आहे देशाचा.
त्यामुळे तो अफवा पसरणार नाही अशी मला खात्री होती, पण शेवटी ती अफवाच झाली. शेतकऱ्याच्या कुजंबणावर तुम्हाला आता त्रास आहे, माझा मला खूप त्रास होतो. मी फक्त एक व्हिडिओ कार्यक्रम करू शकतो तो मी करतो, पण याच्यावर कथानक काय येत नाही, याच्यावर कादंबऱ्या काय येत नाहीत. बेरोजगारी फार मोठा इश्यू आहे महाराष्ट्रात. विदर्भ, मराठवाडा ही आंदोलनं का होतात, का मराठी आरक्षण, का कुणबी इश्यू, का ओबीसी वर्सेस मराठा, का होतं हे सगळं? आणि हे जर होत असेल तर मग याला समाज जर तुटत असेल तर या समाजाला जोडण्याचं काम कोणी करावं? राजकारण्यांकडनं अपेक्षा बिलकुल ठेवू नका, कारण त्यांना समाज तोडण्यातच त्यांचा फायदा आहे. डिवाइड अँड रूल हे अंग्रेज इंग्रज करून गेलेत आणि त्याचा कित त्याचं बिलकुल तसंच्या तसं डिवाइड अँड रूल करून पूर्ण समाजाला वाटून कटेंगे तो बटेंगे असा म्हणणारा महाराष्ट्रात येऊन बोलतो आणि आपण त्याला ऐकतो, टाळ्या वाजवतो, हे महाराष्ट्राचं दुर्भाग्य. कारण सगळ्या देशात महाराष्ट्र असं एक राज्य आहे ज्याला संस्कृती आहे, ज्याचं साहित्य फार प्रगल्भ आहे, आपला इतिहास फार थोर आहे. पण आपण इतिहासाचेच गाढवे कधीपर्यंत गाय सारखं आपण इतिहास इतिहास करतो. दिल्लीची सत्ता राखते, तख्त राखतो महाराष्ट्र माझा. अहो कसलं तख्त राखतो महाराष्ट्र माझा? दिल्लीच्या पालख्या वाहतो महाराष्ट्र माझा, दिल्लीच्या पायाशी लोणघळ घालतो महाराष्ट्र माझा. कोण असा आता राजकारणी आहेत? शंकरराव चव्हाण सारखे लोक गेलेत की जे इंदिरा गांधींना आपण सांगू शकतो की मॅडम आपकी गलती हो रही है. वसंतदादा होते ज्यांनी हुंकार भरला होता. कोण आहेत आता? सगळे शेपट्या फिरवणारे लोक आहेत. त्यामुळे सत्तेकडनं काही नको. सत्तेच्या दरबारात जाल तर भीक मिळेल, आणि जेव्हा तुम्ही भीक घ्याल तेव्हा तो तुमच्याकडनं जे पाहिजे ते करून घेईल, आपल्या हिशोबानेच तुमच्याकडनं साहित्य करून घेईल. जर तुम्हाला साहित्य समाजासाठी पाहिजे, जर तुम्हाला पुन्हा ज्ञानेश्वरांचं नाव घेता, संत तुकारामांचं नाव घेता, फुलेंचं नाव घेता, तिथपासून तर पु ल देशपांडेपर्यंत जर आपण घेतो नाव घेतो, इतक्या लोकांनी जे केलं त्यांनी समाजाला जोडलं. मग त्यासाठी त्यांनी राजकारण्यांशी सुद्धा टक्कर घेतली, समाजाशी टक्कर घेतली. ज्ञानेश्वरांपासून सगळ्यांना किती त्रास झाला. जर साहित्यिक आहात तर समाजाचं देणं आहे. साहित्यिक म्हणून समाज जर तुम्हाला डोक्यावर घेतो तर त्या समाजाला काहीतरी देणं आहे, आणि मग ते देण्यासाठी काहीतरी सोसावं लागतं. तेवढी कळ सोसण्याची ताकद ठेवा. सरकारी साहित्यिक होऊ नका. सरकारी दरबारात अवॉर्डसाठी साहित्यिक झाले, फक्त अवॉर्ड घेण्यासाठी पुस्तक घेतलं, सरकारी लायब्ररीमध्ये विकण्यासाठी पुस्तकाची तुम्ही घडवण केली तर तुम्ही आयुष्यात कधीही ते काम करणार नाही जे तुमच्या पूर्वजांनी केलं, आपल्या पूर्वजांनी केलं.
त्यामुळे हा प्रश्न मी ओपन सोडून जातोय, सगळ्या हाऊसला सोडतोय, सदनात हा प्रश्न सगळ्या साहित्यिकांना सोडतो. येणारा काळ अजून भयावह आहे. या देशावर दोनशे पाच करोड रुपयाचं, दोनशे पाच लाख करोड रुपयाचं कर्ज आहे. अमेरिकेमध्ये एक दैत्य बसला आहे. अमेरिकेच्या एका कालच एका राज्याच्या गव्हर्नरनी त्याला हिटलर म्हटलेलं आहे. त्या हिशोबाने जे आता अमेरिकेचे उद्योगपती भारतात घुसतील, आपले उद्योगपती कुठे जात-, जातील सांगता येत नाही. ए I, artificial intelligence किती लोकांना बेरोजगार करायला सांगता येत नाही. खूप काही आहेत आता संकट आहेत. नवीन नवीन संकटांना तोंड देण्यासाठी, समाजाला एक दिशा देण्यासाठी, कारण तुम्ही जेव्हा लिहिता, साहित्यिक जेव्हा बोलतो, जेव्हा तो कविता करतो, तेव्हा तो हृदयात हात घालतो. मी विदर्भातला आहे, मी यवतमाळ जिल्ह्यातला आहे, जिथे सर्वात जास्त आत्महत्या होतात. यवतमाळची गरिबी काय आहे? यवतमाळचे शंकर बडे होते, त्यांनी दोन लाईनमध्ये सांगितले की क्या ग्रामीणमध्ये महिलांची स्थिती काय आहे. कापूस जेव्हा वेचायला जातात तेव्हा ती वेचणारी बाई अशी थैला असतं तिच्या तिच्या आणि ते कापूस असा काढतो आणि तिच्यात टाकते ती. तर तिला तिची दुसरी जी सोबत आहे मैत्रीण, ती तिला विचारते, दिवस कलाले लागला काऊन रिकामाच होयना, दिवस कलाले लागला काऊन तो हा रिकामाच होयना. ती म्हणते कशी बोंडाले लावू मी, मले नववा महिना. नऊ महिन्याची ती गर्भवती स्त्री कापूस वेचायला जाते, कारण दुसरा पर्याय नाही तिच्याकडे. या दोन लाईनमध्ये त्या पूर्ण जिल्ह्याची परिस्थिती तुमच्यासमोर येते. तेव्हा आता भरपूर प्रश्न, काही प्रश्न सारखे सारखे तेच तेच बोलून काही काम होणार नाही. फक्त आता तुम्ही एक या तरी संमेलनातून दिल्लीतून गाठ बांधून जा आणि समाजाला सुधारण्यासाठी, समाजात जे समाजाला तोडू पाहत आहेत त्यांच्या विरुद्ध एक समाजाची संरक्षण फळी करण्याचं काम मला वाटतं साहित्यिकांचं आहे. बराच वेळ झाला, दोन सव्वा दोन अडीच होत आहेत, मी वा-, वा-, घेतोय. पण काल मला एका वर्तमानपत्रात रिपोर्ट वाचताना कळलं की पवार साहेबांच्या भाषणामधल्या पवार साहेबांनी दोन ओळी शेवटच्या बोलल्या नाहीत, कारण बहुतेक ते स्वागताध्यक्ष होते आणि पाहुण्यांना ते झोमणारे असतील म्हणून ते बोलले नव्हते. म्हणून त्या उधार घेऊन मी त्या ओळी इथे सांगतो. भोवताली वणवा पेटला असताना आत्ममग्न राहणाऱ्यांना काळ कधीच माफ करत नाही. हे पवार साहेबांच्या भाषणाच्या शेवटच्या ओळी होत्या जे त्यांनी म्हटल्या.
तरी ते आत्म आत्ममग्न म्हणजे फक्त राजकारणी नव्हे, आत्ममग्न म्हणजे पत्रकार पण आहेत, आत्ममग्न म्हणजे समाजात काम करणारे लोक पण आहेत आणि आत्ममग्न म्हणजे साहित्यिक पण आहेत. त्यामुळे येणारा समा काळ तुम्हाला माफ नाही करणार जर तुम्ही भोवताली वणवा पेटला असताना त्या वणव्याला विझवण्याचा प्रयत्न नाही कराल. जर तुम्ही हे केलं नाही तर मग सुरेश भटांसारखंच जे सुरेश भटांनी सामन्या पिक्चरसाठी लिहिलं होतं, म्हणजे त्यांचे तो एक कविता सामन्यामध्ये सिंहासनामध्ये वापरल्या गेली होती, ते मग लोक करायला लागतील. उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे वेड्या आयुष्याच्या पेटवा मशाली. लोक मशाली पेटवायला लागतील. त्याच्या अगोदर तुम्ही हा वणवा विझवून एका ज्ञानाची ज्योत जर दिली तर खरोखरच असं वाटेल की तुम्ही तो वारसा जो संत तुकाराम आणि ज्ञानेश्वरांचं आपण नाव घेतो तो पुढे चालवता. जय मराठी, जय महाराष्ट्र.